नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकरी 51 क्विंटल उत्पादन घ्यायचे असेल तर आपल्याला अमृत पॅटर्ननुसार संपूर्ण नियोजन जर करायचे असेल तर सुरुवातीलाच आपण किती फुटावर कापसाचे नियोजन करतो ते महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये 7 बाय 5 बाय 1 यानुसार लागवड होत आहे. तर ते सारे कसे फाडायचे त्याचं संपूर्ण नियोजन तुम्हाला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जर तुम्हाला दिसत आहे वखर आऊत येत आहे टिफन, हे आहे 5 फुटाचे 2 दाते आणि जे तुम्हाला दोरी दिसत आहे त्या दोरीचं न साऱ्याचं अंतर हे आपण 7 फूट ठेवलं आहे. म्हणजे 7 फूट, 5 फूट आणि 2 1 फूट असं अंतर निघत आहे. आपल्याकडं जर हे जर नसेल, जर 7 फुटाचा जर आगाड नसेल किंवा टिप्पण नसेल, तुमच्याकडं का म्हणता माहीत नाही, पण त्यानुसार 5 फुटाचे आपण 2 सारे ओढले. त्याच्यानंतर 5 फुटाच्या लगत आपण दोरीचं माप घेतलं आहे 7 फुटाचं. त्यानुसारच आपण तिथून जो 5 फुटाचा सारा आहे तो ओढत आहोत दोरीच्या निशाणीनं. एकदम सरळ आणि सोपा असा उपाय आहे हा 5 बाय 7 बाय 1 हा सारा फाडण्याचा. तर यानुसार जर संपूर्ण नियोजन अमृत पॅटर्ननुसार सुरुवातीपासूनच केलं तर शेतकरी मित्रांनो, किमान आपल्याला 5 ते 7 क्विंटलचा उतारा हा अधिक मिळतो. आपण मागच्या वर्षी 3 बाय 6 बाय 1 यानुसार लागवड केली होती, पण आता यावर्षी नवीन 5 बाय 7 बाय 1 यानुसार आपण लागवड करतो. याच्यामध्ये अंतर अधिक असते. अंतर अधिक असल्यानं हवा खेळती राहते. खेळती राहिल्यानं सूर्यप्रकाश दिवसभर खालून वरपर्यंत संपूर्ण झाडाला मिळतो. त्यानुसार त्या झाडांना फळधारणा हे अधिक लागते व फळधारणा अधिक जर लागली तर आपल्याला उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी अमृत पॅटर्नचा हा वापर करावा. आणि सखोल जर माहिती हवी असेल अमृत पॅटर्नची तर अमृत पॅटर्नचा ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करावं व त्यानुसारच आपला जे काही खताचं नियोजन आहे, फवारणीचं नियोजन आहे आणि ते कापूस दाबणीचं नियोजन आहे, त्यामध्ये संपूर्ण सखोल माहिती तंतोतंत ही दिलेली आहे आणि सोप्या शब्दात. तर शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्ननुसार आपल्याला एकरी 51 क्विंटलपर्यंत उत्पादन हे घेता येते. तर त्यामुळे आपल्याला जर घ्यायचं असेल उत्पादन अमृत पॅटर्ननुसार आपल्याला अधिक उत्पादन हे मिळू शकते. याच्यामध्ये खर्चाची ही बचत होते आणि उत्पन्न आपलं वाढते. तर यामुळे संपूर्ण औषधीचा खर्च हा निम्म्यामध्ये येऊन, जर आपले 100 रुपये जर पारंपरिक पद्धतीमध्ये खर्च होत असेल तर या अमृत पॅटर्न या पद्धतीमध्ये आपले फक्त 30 ते 40 रुपयेच हा खर्च फवारणीचा येऊ शकतो आणि खताचा देखील कमी खर्च आहे आणि उत्पन्न हे अधिक मिळते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्नचा किमान 1 एकर हा वापर करून बघावा, ज्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होते व दिवसेंदिवस गुलाबी बोंडअळी व पाऊस व अवकाळी या संकटामध्ये शेतकरी हा सापडला जातो, भरडला जातो. त्यामुळे संपूर्ण शेतकऱ्यांनी किमान 1 एकर किंवा अर्धा एकर हे कापूस लागवड करून बघावी. त्यानंतरच आपल्याला यामध्ये किती बेनिफिट आहे, किती फायदा, आपला खर्च किती कमी होतो व नफा किती जास्त राहता हा आपल्यालाच मिळू शकते. व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.